हो बोला ना. आता लग्नाला फक्त एक दिवस बाकी आहे, मला तर करमतच नाही आहे. तुमच्यासाठी एक गाणं म्हणू का मी? अरे सांगते तुला खरं खरं, तुझ्या विना मला करमत नाही. जाऊ द्या, मला लाज वाटते आता. आपण कुठे जाणार लग्न झाल्यानंतर? अ, बस ना ताई.
हा बसले बसले.
हां. अ, मी फ- ला ठे ठेव अ, मी मी ला लावतो तुम्हाला नंतर फोन. हा ते अ, नाही का खूप अ, नातेवाईक आलेले घरात. हां, आपल्या लग्नाची तयारी चालू आहे ना म्हणून. चालते, ठेवते मी. हं.
अगं उद्या लग्न एवढी बोलू राहिली तू. तुला मी म्हणलं निकिताला फोन कर, ती अजून आली नाही. उद्या लग्न आलंय तुझं, निकिताचा पत्ता नाही आणि तू कुठं कुठं होणारा नवराच आहे ना, होणारच आहे ना. अगो बाई एवढी लाज त्याची प्रेमान.
थोडंसं बोलावं लागतं ताई, मला करमतच नाही आता.
हा का बाई, कशी होती कशी झाली ही, आणि हे कशाला घातलंय आताच?
ताई ते पाहुणे रावडे आले ना आता, ते सर्व लोक येतात आता, मलाच बघताय नवरी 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 असं.
<laughs> नवरी जसं आम्ही झालोच नाही. बरं निकिताला फोन लाव ना, ती कोणी आहे ना अजून?
घे तुला.
हाय का नवऱ्याला बरं फोन लावता येतं तुला? काय बाई आता जा ना तिकडं, फोन लावायला सांगितलं ते नाही. हॅलो, अगं निकिता तू अजून नाही आली? सासूचं दुखत होतं. हा ठीक आहे ना, मग ये ना बाई, बहिणीचं लग्न आहे सख्या तुझ्या. रस्त्यात आहे होय? बरं बरं ये ये, आल्यावर बोलू. हा ठेवू का? बरं बरं धर येते ये.
येते ना.
मी काय म्हणते, तू आजकाल स्वयंपाकच करेना
हा ताई, तुला कळत नाही, माझं आता लग्न आहे.
बाई? नवरी नाही का? हा नवरी बाई अजून व्हायची आहे.
हम्म.
उद्या हळद परवा लग्न, आताच तुम्ही नटून बसले. चला काम करा घरात, उठा. निकिताचा पत्ता नाही काय बाई,
लग्न व्हायला आलं माझं, माझं नवरदेव येणार आहे दोन दिवसानंतर. आणि ताई काम कर काम कर काम कर, कामासाठीच.
येणार आहे, आला नाही. चल.
बाई या नंदनीला सांगितलं सगळी बुकिंग कर, मंडपवाल्याची केली, जेवणाची केली, अं, परत ते जारचं थंड पाणी पाहुणे रावळे येते त्याची केली. बाई लेकरू लय हुशार आहे बाई माझं, तिला काही सांगायची गरज नाही बाई मला. बाप वारला ना तसं तीच बघत बाई सगळं.
बरं आई ऐक ना, ते मेहंदीवालीचा फोन आला का?
हां हा आलता ना, ती येणार आहे आता पाच मिनिटांनी.
मग काय म्हणले, आली का ती घरी? हा का? मग ऐक जा तू तेवढी मेहंदी काढून ये.
हां
हा
चालेल मग तुम्ही सो- तू सोड मला बाहेरपर्यंत.
हा मी तुला
तू सोड ना ताई मला तिच्या घरी.
बरं आई मी ना सोडून येते, परत येते मागं.
आणि आणि ऐक, ते मेहंदीचे पण पैसे तूच ठरव.
हा मी बघितले सगळे, सांगते मी तिला व्यवस्थित. तिचं झालं का आपल्याला जायचं अजून, तिला सोडून येते.
हा बरोबर, मी नाही घेत टेन्शन बाई. खरंच माझ्या लेकरू ना लय हुशार बाई नंदनी, सगळं पार पाडी ती बाई. तिला ना भावाची पण गरज नाही बाई.
चल बाई चल पटकन.
चपला घालून घरात जाते ही काही बिचल्ली बिचल्ली का काय, मला काही डोक्यावर पडली. ऐक, ते निकिता जशी करत होत तसं करू नको, नाही तर या चार दिवसाला आईच्या बोकांडी बसायला.
नाही नाही, मी नाही येणार.
हा तुला तर कधी जाऊच झालं बाई. पहिली नवरी बघितली मी अशी, हिला घाई झाली जायची. चल बाई पटापट, काय ती साडी अगं आज नसती घातली तर जमलं असतं, तुला मेहंदी लावायची आज.
पण लोक बघताय ना ताई,
अगं हा लोक आज तुलाच बघणार, उद्या तुलाच बघणार, तू नवरी आहे. हा
एकचदा लग्न होतं म्हणजे हेच टाइम आता नटायचं. सर्व लोक मलाच बघत राहणार आहे आता, सर्वांचं लक्ष पण माझ्यावरच आहे म्हणून नटले.
एकदाच लग्न होतं आणि आम्ही काय चार केले काय?
हम्म. <laughs> तसं नाही ग ताई, काय पण बोलते.
कशी हसती ग ही, तुला लाज वाटते का बाई?
चल.
काय करू तुझं? तू अशी पहिली नवरी बघितली मी, एवढी लाज राहिली. अगं पोरींना दुःख होतं, आईचं घर सोडून जाणार तू उद्या. हा इकडचं तुझं काय म्हणलं ना ते माहेरचं ओढ लागली पाहिजे तुला. तू तर असं झालं तुला मी कधी जाऊन कधी नाही.
तसं नाही ग ताई, माझं वय किती झालेलं आता, लग्नच होत नव्हतं तर निकी पायरे, मग आता ती निकी सुधारली म्हणून स्थळ आलं म्हणून लग्न होतंय.
हा
आणि तुला पण वाटत होतं ना माझं लग्न व्हावं, आणि तूच तर केलं सर्व स्थळ वगैरे.
हा नाही चांगलं आहे चांगलं आहे, पण तू बहिणीला बघा ना, आईला बघा ना म्हणून म्हटलं. ऐक ना, ते फोनवर काय बोलत होती, कुठे जायचं फिरायला?
हा. काय ते आम्ही हनीमूनला जाणार होतो.
बाई मी येऊ का? किती विचार करते ग.
अ-
हा नाही काहीतरी बोल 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 बोल.
अ- ताई हनीमूनला कस तू- काय काय
कळतं मला, कळतं. अगं तुझं मन बघत होते फक्त बावट. मी काय इतकी येडी का तुमच्या मध्ये यायला तिकडं?
मला वाटलं
बाई किती खडूस आहे बाई ही. बहिणीला घेऊन जायचं का नाही एवढं विचार. चल
एक तर ताई इतके दिवसानंतर माझं लग्न होते आणि तुला हनीमूनला पण यायचं माझ्यासोबत.
अगं नाही येत बाई. ह तू म्हणत असं मग लग्नाला बी येत नाही, जाऊ का घरी?
नाही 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 ताई, नाही नाही, लग्नाला नाचावं लागेल ना तुला.
अशी काय बाई बहीण.
नाचणार, लोकांना आठवण राहायला पाहिजे की नेहाचं लग्न कसं झालं.
हे बघ गरीब आहे आपण. हा जसं करतोय तसं आहे, असं झालं आणि तसं झालं असं काही नाहीये.
पण तू तर नाचणार आहे ना, कसं नाचणार आहे?
हा नसून
गाण्यावर डान्स करून दाव ना मला.
नाही नाही तेव्हा ते नंतर.
ए ताई, ए ताई, प्लीज ना, प्लीज ना, प्लीज, थोडंसं थोडंसं.
हे बघ अगं रस्त्यावर लोक बघत आहे, येडे.
कोणी नाही तिकडे जास्त लोक, ती गाडी गेली.
तू ना तुझ्या नादी लागली ना मला मेहंदी लावायची, तिथं चार तास लागतील. चल लवकर, इकडं इकडं चल. आले बाई सोडून. अगो बाई तिच्या हातात फोन होता का? घरी होता का बाई? ही तिथं विचार चौघात अशी गुलगुलू बोलत बसून नवऱ्यासोबत सगळी चव घालीन. काय बाई असं ऐकलं होतं उत्तावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, इथं नवरीच उत्तावळी झाली आहे, फार चव घालू राहिली बाई. मग ठीक आहे, आनंद झालाय तिला, पण तिथं नको कुठं नाही करायला बाई. बघ ते फोन घरी का नेलाय.
काय बाई येऊ राहिले तरी यांना दम नाही, नुसतं फोनवर फोन.
अगं बाई आली बाई निके.
आले बाई.
हा का?
हा ना.
अगं ऐक ना, पहिलं चार चार दिवसाला आठ आठ दिवसाला यायची, नको नको करून सोडलं होतं ग तू आम्हाला.
काय?
आता तुला आईपेक्षा काय सासू काय एवढी प्यारी झाली का ग?
मग बाई माझ्या सासूचं दुखल्यावर मी नाही राहणार तिच्यापाशी, मग कोण राहणार बरं?
बरं झालं बाई तुझ्या मोठ्या बहिणीने तेवढं तरी ज्ञान दिलं बाई तुला. तुला ताकलीचा पत्त्या नव्हता आई. तुझी मोठी बहीण नंदनी आठ पंधरा दिवसापासून आली. हा तो यायचं काम बी माहिती का नाही, सख्या बहिणीचं लग्न आहे.
हम्म.
हा
माझं काम आहे पण कसं आहे ना, माझ्या नवऱ्याला आणि सासूला माझ्याशिवाय करमतच नाही, त्याच्यामुळं मग.
हा का बाई, आता लय कामात असती बाई तू पण आणि ते घरचे पण.
हम्म.
बरे बरे चांगलं आहे, देवाच्या कृपेने पांडुरंगा चांगलं झालं रे, हिला बुद्धी दिली, राहती नवऱ्याच्या घरी चांगली. हा
हम्म, आम्ही चांगलंच राहत होतो.
साडी लय भारी घातली बाई तू.
हा त्यांनी घेतली, मला गिफ्ट दिली ती.
हा का? नथ बी सोन्याची केली होय बाई?
हा केली, सासूनेच केली माझ्या.
हा का?
हम्म.
त्या मोठ्या दि- बहिणीला पण आहे नंदनीला?
हा तिची असन पण माझ्या मला सासूने केली ना.
हा का बाई, लय जमत बाई तुमच्या सासूनाचं ग आता खरंच.
हम्म. हम्म. माझी सासू मला एवढी जीव लावते ना तुझ्यापेक्षा जास्त.
आहे का नाही? म्हणजे मी नाही लावीत का? अगं कोणची पण आई जी असते ना ती ना मुलींना चांगलंच सांगत असते की तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या घरी राहा म्हणून. कोणची आई मुलीचा संसार नाही तोडे, समजलं ना? तो जोडवण्यासाठीच आम्ही हे सगळं काही केलं. त्याचा राग नको येऊन देऊ तुला.
हम्म.
तुझी मोठी बहीण बघ कशी राहते, सोळा सोळा जणांच्या कुटुंबातलं करते ती सगळं काम धाम, रानातलं काम करते, म्हशीच्या धारा काढते, सारून सुरून घेते. किती काम असतं तुझ्या मोठ्या बहिणीला. पण आई बा पण आई बापाच्या नावासाठी करते ना लेकरू महानंदनी.
असतं बाई.
हा सांग बरं,
हा तुझ्या घरात तर मस्त आहे तिला, पण तरी करती सगळं.
मस्त तिच्याकडे पावत नाही मला नंदनीला. होय कसं खराब झालं ते लेकरू बघ.
हम्म. तिची आणि माझी भेटच नाही, चल मला भेटायची तिला.
चल बसलेली त्या आतमध्ये तुझी दिदी नंदनी, चल.
झालं झालं चपात्या आता.
तिथे
अयो आली बाई निकिता, एकटीच आली?
आले ना बाई. हा मी एकटीच आले, काय त्यांना काम आहे ना, उद्या येते ना ते लग्नाच्या दिवशी.
अगो बाई,
आणि त्याच्याच थोडी सासूची तब्येत खराब आहे, तुला सांगितलं ना मी.
अगं मग तुझ्या सासूला आणायचं, नवऱ्याला आणायचं, तुझ्या सख्या बहिणीचं लग्न आहे.
उद्या येते ना, आता चढ जाऊ दे.
मग तू पण आदल्या दिवशी आली पार.
ते काय आहे, तुला माहित आहे ना माझ्या सासूला माझ्याशिवाय करमत नाही, त्यांना पण करमत नाही.
हा बाई, लय संसारिक झाली. आम्ही शिर्डी येत.
हा मग नाही ग, तू शिकवलं ना मला चांगलं चांगलं राहायचं, सगळ्यांचं करायचं, सासूला आईप्रमाणे जपायचं, मग तशीच करते.
हा हा ना. नाही मी काय म्हणते, तू नवऱ्यावर केस करायची का?
हम्म. कसली?
झापडं मारले होते ना तुला.
नको ग बाई, माझा नवरा लय सोन्याचा आहे आता.
हा का?
हा
मग आम्ही तेव्हा येडे होतो तुला सांगायला.
अगं ते मी जरा जास्तच नवीन होते ना ग तवा, तर मग जास्तच बोलायचे.
हा नवीन नव्हती तुला आहे ना, मेंदू कमी होता, आता असा मोठा झालाय थोडा.
आता थोडा वाढला वाटत.
हा बरं बरी ना आता?
हा ती कुठे गेली नेहा?
अगं मेहंदी लावायला तिला सोडून आले मी मागाशीच.
मेहंदी काढायला गेली. हा का?
तिचं झालं का आपल्याला जायचंय.
हा आपण पण एवढ्याला काढू बरं का मेहंद्या, मोठ्या मोठ्या.
हा पण तू सगळं केलं, बांगड्या नाही घातल्या.
तुमचे एवढे फोनावर फोन विसरले.
बरं जाऊ दे, इथे भरू आता. आता व्यवस्थित आहे ना तुझं? आता केस बीस काय डोक्यात नाही राहिलेला काही?
हम्म, सगळं चांगलं आहे. नाही नाही, कधीच नाही करणार.
बरे बरे बरं, करतो आराम, मी करते चहा तुला.
बरं बरं, बॅग ठेवते आतमध्ये.
हा हा. बरे सुधारली बाई ही, मला शिकवायला लागली आता. बरे.
हॅलो, जेवले का तुम्ही? हा का? आईला दिलं का वाढून? बरं वाटतंय का पण त्यांना आत्ता? नसलं बरं वाटत ना तर परत दवाखान्यात घेऊन जा त्यांना, बरं का? हा हा, नका करू फक्त. काय सांगते ते ऐका नीट. हां, आणि त्यांना गोळ्या आहे ना टायमावर द्या, कारण कसं आहे ना, मी इकडं आलेले तर पण माझा सगळा जीव तिकडे लागला आहे. हा, गोळ्या त्यांना टायमावर द्या, सगळं करा नीट नाटकं, बरं का? हां, आणि रात्रीचं जेवायचं कसं करता? हां, तिकडे शेजारी मेस आहे ना, तिथून घ्या डबा बिब्बा, तुम्ही पण खा, त्यांना खाऊ घाला, परत रात्रीच्या पण गोळ्या त्यांना टायमावर द्या, बरं का? बरं बरं, ऐका ना, ठेवू का मी? हां, कामं चालू तिथं. हां, ठेवते. हां.
अगं निके, बहिणीचं लग्न आहे, तुला लग्नाला आली, थोडंफार तिला हातभार लावू लागाव.
काय गं मम्मी?
मोठी बहीण तू ही सकाळपासून राब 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 राहिली हा का? तिने एकटीच बहिणीने ठेका घेतला लग्नाचा.
अगं माझ्या सासूचं दुखतंय ना, तर विचारत होते बरं लागतंय का म्हणून.
अगं तू दोन तास झाली फोनवर बोलते हा.
मग पहिले सासूसोबत बोलले, त्याच्यानंतर नवऱ्यासोबत बोलले.
अगं ते आता तुला रोजचे हा बहिणीचं लग्न काय असं काय सतरा वेळा होणार का? एकदाच होतं ना लग्न? सांग बरं.
हम्म.
ती बघ, ती नंदनी बघ, रुकू बिकू सगळं केलं तिने एकटीने.
हा का?
लाडू बिडू सगळे बांधले तिने, माहितीये का?
तुला माहिती आहे ना मला एवढं काही येत नाही.
एवढं काही येत नाही, सगळं येतं तुला, पण तू आहे ना नाटकं करते. काम चुकारपणा नाही पहिल्यापासून मला माहिती तू कशी, तुला फक्त शायनिंग लागती थोपायला आणि लिपायला.
काय थोपलं आणि काय लिपलं बरं? नसते चांगले आले तर तिकडून न बोलले असती, अशी चालेल तशी चालेल.
मग आहे
बरं गप बाई, नको बडबड करू, करते मी काम.
बाई एक पोरगी आहे, जेव्हा इथं होती तेव्हा आम्हाला टेन्शन होतं. आता तिकडे गेली, माणूस म्हणतोय निकी कमून आहे ना, निकी कमून आहे ना, आली तर नुसतंच तिने कोपराच धरला बाई आल्यापासून फोनवर. जाऊन दे, चलत असतं.
बाई, काय पसारा पडा. अरे फोन ठेव ना, फोन जायचंय आपल्याला. कवर गेम खेळतो मावशी, लग्न आहे तुझ्या. हा कुठं? अरे इथंच बस, जायचंय म्हणजे गावाला जायचंय. बस बस. बाई, काय करून ठेवलं हे बाई, साडी बाई.
बाई मला माझी आवरावरी करायची.
आवरलेलं दिसतंय निकिता तुझं.
आवरलेलं काय, मला सगळं मेकअपचं ते भरायचंय.
बाई ते बॅगा घ्या आधी, नवरीचं बघ, तुझं राहू दे, तू झालंय आता.
झालंय तरी पण बहिणीचं लग्न आहे ना लहान आहे, तर कसं मला पण चांगलं आवरावं लागन. उद्या अशी आहे ना चमकलीच पाहिजे मी.
हा इथं नवऱ्याची वेगळी तरा चालली, नवऱ्याच्या बहिणीची वेगळी.
ही तुझी बॅग आहे ना, याच्यात माझं काय टाकू का मी?
हा हा टाक, तू काय टाकायचं ते टाक. हे सगळं घे बाई, आठवणी नाही काही राहायला नाही पाहिजे.
बाई सगळा सगळा पसारा पडलाय आता.
ही तिची बॅग भरलेली, हे बघ याच्यात मेकअपचं ते तिचं साड्या ब्लाऊज सगळं चेक करून घे, सगळं व्यवस्थित आहे का, आणि हे बी बघून घे.
बर बर.
बरं आई ये इकडं बस.
हा वैशावलं तिकडं मावशीच लग्न आहे, जरा तयारी कर.
हे बघ सगळी,
चकास कपडे फिपडे घालायचे, मस्त टाकाटक राहायचं.
हा
माना तुला चांगलं बाई.
सगळी तयारी झाली, नवरीची पॅकिंग झाली, आपली झाली.
हम्म. हा बरं झालं.
आता लग्न तर काही इथं नाही, आपल्याला तिकडंच जायचंय
हम्म.
हा
हम्म हम्म.
आणि संध्याकाळी निघावं लागेल.
निघावं लागेल.
पण बरं झालं ना ग तिथे त्यांनी उचलून नेऊन लग्न केलं.
हा हा सगळं खर्च करताय शिवाय.
बघ निके, मोठी बहीण आईच्या ठिकाणी असती, काय पाहून देते का मला?
हम्म.
याला म्हणते संस्कार. पाहिलं का खटल्याच्या घरातले.
बरं बाई, माझं पण चांगलं चाललंय ना आता, मला कशाला तोंड मारती?
तोंड नाही मारीत बरं, जाऊन दे, सोडून.
हा जाऊ दे, चांगले चांगले.
आई बोलतच असती, आईचं मनावर नसतं घ्यायचं, सोडून द्यायचं असतं. हा
हम्म.
बरं मी काय म्हणलं, नेहाला फोन केलता मी, तिचं आवरलेलंच आहे.
हम्म. हा
मग आपण काय करू, इथून निघू आणि तिला तसंच घेऊन तसंच जाऊ, कारण तिचं सगळं भरलंय आता.
हा बरोबर. अगं नंदनी, तुझ्या मागं किती वसवस आहे, तू पण जाईन पार्लर मध्ये.
मी जाईन नंतर, पहिले नवरीचं होतं माझं कुठं आता झालं, माझं पोरगं एवढं मोठं.
मग काय झालं मग, असं थोडं फेशियल फिशियल करून ये थोडं तोंडाचं नाही का?
हा नको आता वेळ नाही. मग तुला काय आठवतं घ्यायचं अजून काही?
बरं बरं. नाही नाही, काय नाही राहिलं आता, तू असल्यावर मला काय काळजी बाई.
हा निकिता तुझं घेतलं सगळं?
मग घेतलंय तरी पण काय राहिलं ना, मी काय करेन त्यांना सांगून देईन, ते आणते मागून माझं सगळं.
निघायचं मग?
एक झापड काय मग तिथं पण.
केस नको करू.
काय तुम्ही दोघे मला चिडवतात रे.
अगं तू चालते बाई.
अगं माझं पिल्लू जाऊन दे, बोलतच असते आई.
बरं चला निघायचं.
हा हा चल.
हे पोरग कपडे खराब करीन म्हणून त्याला चांगले घातले नाही प्रवासात, तिथं गेल्यावर त्याचं आवडते.
शौर्य मावशीच लग्न आहे बरं का.
बर बर, तिथं गेल्यावर आवर.
बरं हा चला घ्या बॅगा, चला चला उशीर होतोय.
चल रे
नेहाला घ्यायचंय परत. हा
हम्म.
बाई, भरली ग माझ्या लेकरांनी केली ग तयारी नंदनी माया. चल
मोबाईल घ्या, सगळं घ्या व्यवस्थित. हा त्या दाराला कुलूप लावायचं.
हा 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 चल.
हे तुझी ओढणी कोणाची? नेहाचीच आहे, घे.
हा तिलाच घ्यावं लागेल.
तू मोबाईल घ्या विसरता नाही जरा अर्जंट फोन येते ना आपल्याला कोणाचं तरी.
चला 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 पटकन चला. अगं बाई या दोन पिशव्या राहिल्या नाहीत.
चल रे शौर्य. घे बरं, मला माहिती तुझ्या राहिले ना तुला तर.
धरा धरा चला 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 पटकन कुलूप लावा, चला पटकन.
इथे माझी चप्पल कुठे?
अरे ठेवला तिकडे असेल.
ए चप्पल कुठे गेली?
बाहेर बाहेर आहे, बाहेर आहे.
बाहेर आहे, चल.
चल
बाहेर बाहेर.
नाही राहिलं नाही ना, लावते हा.
हा.